नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त, छान आणि मजेतच असाल. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे हेअर मिस्ट. आपल्या हेअरसाठी खूप पोषण आणि चांगले करणारे किंवा तुमचे हेअर जे आहे ते मस्त आणि चमकदार करणारं असं हेअर मिस्ट आहे, जेणेकरून तुमचे केस एकदम हेल्दी आणि छान होतील. चला मग बघूया असं कोणतं हेअर मिस्ट आहे जेणे आपले हेअर मस्त आणि हेल्दी होतील. माझे जे हेअर आहेत ते खूप हेल्दी, मस्त आणि छान होते. मी तुम्हाला माझा आधीचा एखादा फोटो असेल तर मी साईडला शो करेन की माझे हेअर जे आहे ते खूप लाँग होते. ॲक्च्युअलमध्ये माझे जे फ्रेंड्स होते किंवा माझे जे रिलेटिव्स होते ते सगळेजण म्हणायचे की हिचे हेअर किती मस्त आहेत आणि खूप लाँग होते आणि मेन म्हणजे साधा जो बो आहे तो सुद्धा मला बसायचा नाही. इतके माझे जे हेअर आहेत ते खूप असे जाड होते, त्यामुळं मस्त वाटायची मी आणि छान दिसायची. तुमचे जे हेअर असतील मस्त हेल्दी असतील तर तुम्ही नक्कीच सुंदर दिसू लागता. तुमचं जे सौंदर्य असतं ते तुमच्या केसांमध्ये असतं आणि जर तेच नसेल तर तुम्ही अजिबात छान दिसत नाही. त्यासाठी आपण आपल्या हेअरची केअर घेणं खूप गरजेचं असतं. तर मी माझ्या हेअरवरती स्मूथनिंग म्हणा किंवा स्ट्रेटनिंग म्हणा अशा ट्रीटमेंट घेतल्या आणि माझे त्यामुळं सगळे हेअर जे आहे ते खराब होऊन गेले. हळूहळू हेअरफॉल व्हायला लागला आणि माझे केस जे हेल्दी किंवा जाड होते ते खूप असे विचित्र दिसायला लागले, फ्रीझी दिसायला लागले आणि मग मला काय करू कळतच नव्हतं की तर आपले हेअर जे आहे ते मस्त हेल्दी आणि छान दिसण्यासाठी मी हेअर मिस्ट आणलेला आहे. तर चला मग बघू असा कोणता घरगुती हेअर मिस्ट आहे जेणे आपली हेअर जे आहे ते खूप छान आणि मस्त. पण अशा ट्रीटमेंट केल्यानंतर काही जणांना ते सूट होतात, काही जणांना सूट होत नाहीत. पण अशा ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्याला जर सूट होत नसतील तर आपण काय करायचं किंवा ज्यांना हेअर ऑइल करायचं नसतं त्यांनी काय करायचं आणि आपलं केश केसांना पोषण कसं द्यायचं हे सगळं बघायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं सांगितलेलं आहे की जेणेकरून तुमच्या केसांना पोषण मिळेल, तेही विदाऊट ऑइलचं, जेणेकरून तुमचे केस खूप छान आणि मस्त होतील, त्यामध्ये कोंडा होणार नाही, केस चमकदार होतील आणि पोषण मिळेल. तर चला मग बघूया हेअर मिस्ट साठी लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर सगळ्यात पहिलं जास्वंदाची फुलं, बरोबर. तर जास्वंदाची फुलं ही आपल्या हेअरसाठी खूप उपयुक्त असतात. बऱ्याचशा ऑइलमध्ये बघितलं असेल, बऱ्याचशा हेअर मास्कमध्ये बघितलं असेल, मिस्टमध्ये बघितलं असेल, जास्वंदाची फुलं आपल्या हेअरसाठी खूप जास्त उपयुक्त असतात आणि ती पोषण देतात, हे तुम्हाला वेगळं सांगायची काहीच गरज नाही आहे. तर चला मग बघूया, आपण घेतलेले आहेत इथं वाटीभर फुलं, जास्वंदाची वाटीभर फुलं घ्यायची आहेत आणि ती छान स्वच्छ धुवून घ्यायची. त्याचा आपल्या हेअरसाठी खूप असा फायदा होतो. जास्वंदाच्या फुलांमध्ये अँटी फंकल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे तुमच्या हेअरमध्ये जे डॅन्ड्रफ होतो किंवा ड्रायनेस येतो किंवा तुमच्या केसांचं जर संरक्षण होत नसेल तर खूप बेस्ट ऑप्शन आहे की जास्वंदाची फुलं ही सहज अवेलेबल होतात आणि अशी फुलं आणून तुम्ही हेअर मिस्ट करू शकता आणि तुमच्या केसांचं छान असं संरक्षण करू शकता. अँटीफंगल असल्यामुळं तुमच्या केसांचं छान संरक्षण करता आणि तुमचे हेअर जे आहे ते तुमच्या हेअरमध्ये जे प्रॉब्लेम्स होत असतात किंवा हेअरमध्ये जे ड्रायनेस किंवा कोंडा येणं किंवा इतर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर ते सगळे निघून जातात. त्यामुळे जास्वंदाची फुलं हे नक्की वापरायचे आहे. तर फर्स्ट इन्ग्रेडियंट आहे जास्वंदाची फुलं. त्यानंतरचं नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे नीम. कडुनिंबाची पानं आपल्याला सहज उपलब्ध होतात आणि जर तुम्हाला उपलब्ध होत नसतील तर नीम पावडर ही सहज उपलब्ध होते बाजारामध्ये किंवा कुठल्याही शॉपमध्ये. ती नीम पावडर आणायची. नीम पावडरमध्ये किंवा कडुनिंबामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल हे दोन्ही गुण असतात. त्यामुळं आपल्या केसांमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर ते सहज निघून जातात. छान आणि हेल्दी तुमचे हेअर होतात. त्यामुळं मी छान मस्त अशी फ्रेश पानं घेतलेली आहेत कडुनिंबाची आणि ती सुद्धा आपण ही ह्या हेअर मिस्टमध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून तुमचे हेअर हे खूप मस्त आणि छान होतील. तर आपण घेणार आहोत ते म्हणजे मेथीचे दाणे. आपल्या किचनमध्ये सहज अवेलेबल होणारे मेथीचे दाणे हे आहेत. सगळ्यांच्या घरी मेथीचे दाणे असतात आणि त्यामध्ये निकोटीन आणि हे प्रोटीन दोन्ही गुण असतात. त्यामुळं आपल्या स्किन हेअरला म्हणा खूप छान आणि मस्त करतात. आपली स्कि हेअर जे आहे ते खूप छान होतात. त्यामुळं आपण वापरणार आहोत ते म्हणजे मेथीचे दाणे. कुठलंही हेअर मास्क करा किंवा काहीही हेअरसाठी तुम्ही वाढीसाठी सुद्धा तुम्हाला मेथीचे दाणे अतिशय उपयुक्त असतात. त्यामुळे मी इथे यूज करते मेथीचे दाणे. ते म्हणजे मेथीचे दाणे ह्यामध्ये निकोटिनिक ॲसिड आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळं आपल्या केसांना खूप सारं पोषण मिळतं. आणि मेथीचे दाणे म्हणाल तर सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असतात. सगळ्यांच्या किचनमध्ये हे सहज उपलब्ध होतात आणि कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला मेथीचे दाणे मिळून जातील. ह्यामुळं काय होतं, केसांना छान असं पोषण मिळतं आणि तुमचे हेअर जे आहे ते खूप छान दिसायला लागतात. आहोत ते म्हणजे तांदूळ. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, तांदळाचे खूप सारे फायदे आहेत हेअरसाठी. हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. मग तो भिजवलेला तांदूळ असू दे किंवा पेज असू दे किंवा शिजवलेला भात असू दे, ह्याची पेस्ट जरी घेतली आणि ती केसांना अप्लाय केली तरीसुद्धा आपल्या केसांना खूप सारं पोषण मिळतं. त्यामुळं मी इथं घेतलेलं आहे ते म्हणजे तांदूळ. तांदळाचे खूप सारे फायदे आहेत आणि बऱ्याचशाच मास्कमध्ये तांदूळ अप्लाय केला जातो, म्हणजे तांदूळचा यूज केला जातो आणि त्यापासून मास्क तयार केले जातात. तर चला मग बघूया हा आपण हेअर मास्क कसा तयार केलेला आहे किंवा हेअर मिस्ट कसं तयार केलेला आहे.
तर इथं घेतलेली आहे जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं वाटीभर घ्यायची, एकदम फ्रेश अशी घ्यायची आणि धुवून घ्यायची. मी इथं घेतलेली आहेत वाटीभर फ्रेश धुवून घेतलेली फुलं, खूप फायदेशीर असतात आपल्या हेअरसाठी. त्यानंतर मी इथं बॉईल करायला पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही वाटीभर फुलं घातलेली आहेत आणि पाणी जास्त बॉईल होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे कडुनिंबाची पानं. कडुनिंबाची पानंसुद्धा खूप फायदेशीर असतात आपल्या हेअरसाठी.
त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल असे भ भरपूर सारे गुण असतात. आणि त्यानंतर मी इथं ॲड केलेला आहे मेथीदाणा. मेथीदाणासुद्धा खूप उपयुक्त आहे आपल्या हेअरसाठी. हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी मिक्स केलेले आहेत आणि त्यामध्ये मी घातलेला आहे भात. तुम्ही पा तांदळाचं पाणीसुद्धा घालू शकता किंवा तांदूळ भिजत घालून जे पाणी येतं ते सुद्धा चालेल किंवा भात घातला तरी चालेल. जे तुमच्याकडं अवेलेबल आहे ते घालायचं आणि छान असं मिक्स करून ते उकळू द्यायचं. जर तुम्ही ग्लासभर पाणी घातलं असेल तर ते वाटीभर झालं पाहिजे, इतकं उकळायचं, जेणेकरून ते आपण इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत ते सगळे त्यामध्ये उतरले पाहिजे आणि छान असं आपलं मस्त सिरम तयार झालं पाहिजे, मिस्ट तयार झालं पाहिजे. तर इथं चांगली उकळी येते पाण्याला आणि उकळून झाल्यानंतर मी इथं छान असं गाळून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत आणि त्यामुळं आपले हेअर हे खूप छान आणि मस्त होणार आहेत. आणि ज्यांना तेल लावायचं नसतं त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे, कारण हे नॉनस्टिक असतं आणि चिक जे तेल लावल्यामुळं आपलं चिपचिपेपणा वाटतो तो इथं अजिबात वाटणार नाही. तर मी हे गाळून घेतलेलं आहे आणि ह्याचा कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि हे आता आपण थोडंसं थंड झाल्यानंतर एका बॉटलमध्ये काढून घ्यायचं आहे. हेअर मिस्ट थंड झालेला आहे आणि मी एका स्प्रे बॉटलमध्ये काढून घेतलेला आहे. तुमच्याकडं अशी स्प्रे बॉटल सहज अवेलेबल होईल. आणि how to apply, आता ॲप्लाय कसं करायचं हे बघू आपण. तर आपण जसं तेल मुळांना लावतो त्याचप्रमाणे हे सुद्धा ॲप्लाय करायचं आहे. थोडं थोडंसं आपल्या मुळांना लावून घ्यायचं आहे. ह्याचा एकच फायदा आहे की हे चिपचिपे वाटत नाही. तुम्ही रात्रभर हे लावून ठेवायचं आणि ह्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. तुम्ही जेव्हा कराल, यूज कराल तेव्हा तुम्हाला कळेल की किती ह्याचे बेनिफिट्स आहेत. आणि हेअर सिरम हे खूप बेस्ट आहे, घरच्या घरी छान होऊ शकतं. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, खूप हेल्पफुल वाटला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप सपोर्ट केलं त्याबद्दल सर्वांचं thank you. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.